तर आपल्या Ritesh Gorivale ब्लॉग्समध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण पुन्हा कंपनीमध्ये जाणार आहे. तर कंपनीमध्ये गेल्यावरती आज कोणता गणपती आपल्याला छापायचा आहे किंवा गणपती फिनिशिंग करायचा आहे तर बघूया. आणि तुम्हाला पण गणपती आवडत असतील तर व्हिडिओ पुन्हा पूर्ण बघा. तर मित्रांनो बघू शकता की आपण कंपनीमध्ये जायला निघालेलो आहे. ते इथे आता मच्छी मार्केट आहे. तर मच्छी मार्केटमध्ये बघा शकता किती माणसं जमलेले आहेत. हा गणपती फिनिशिंग करायला घेतलेला आहे. तुम्ही जे गणपती बघता, मग तुम्हाला मी एवढे गणपती दाखवले की ते बनवतो कोण, तर त्यांना आपण आता दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, हे मुर्तीकार भालचंद्र म्हात्रे, मार्केटमध्ये त्यांना मामा म्हणून ओळखलं. बघू शकता की मी आता शेडिंग करतो, पेनगन चालवतो, ते मला बाबांनीच शिकवलं आणि आता मातीकाम पण शिकवायला घेतलं आहे मला. हा FM बघू शकता कंपनीतला आहे, तो आता बंद झालेला आहे. तर आम्ही आता चाललेलो आहे तो रिपेरिंग करायला भाईंदरला. आपण चाललो आता गाडीवरती, गाडी घेऊन चाललेलो आहे. ते बघा गाडी आता आपण काढणार आहे बाहेर. आता आम्ही आता निघालोय गाडीवरतून. हे बघा इथं बस बंद पडलेली आहे. आम्ही आता चाललोय भाईंदरला तो FM दुरुस्त करायला. तर काय तुम्ही बघू शकता आता आम्ही आलोय बांगलादेशला. हे बांगलादेशचं का आता इकडे एक गार्डन आहे. आता पोचलेलो आहे, तर त्यांच्याकडे आम्ही स्पीकर दिलेला आहे रिपेरिंगला. तर ते बोललेत की आम्ही आता संध्याकाळपर्यंत तुम्हाला रिपेरिंग करून देऊ. तर आता आम्ही निघत होतो, तेवढ्यात बघू शकता की जोरदार पाऊस बाहेर पडतोय. तर आम्हाला आता 2 मिनटं इथंच थांबायला लागेल पाऊस थांबेपर्यंत. मग पाऊस थांबला का आम्ही परत घरी जायला निघू. आता गाल्यावर पोचलेलो आहे. येताना मी खूप भिजलो, अख्खा भिजून गेलेलो आहे. तर बघू आता गाल्यावरती कोण कोण बसलेलं आहे. तर बघू शकता की गाल्यावरती माझा मित्र ललित बसलेला आहे. आणि हे होय. तर मित्रांनो आपण आता चाललो आहे जेवायला. आता जेवून आल्यानंतरला परत तुम्हाला तो गणपती दाखवायचा होता, फिनिशिंग करायचा होता. अजून फिनिशिंग झाला नाही आहे, तर तो फिनिशिंग झाल्यावरती मी तुम्हाला दाखवीलच. बघू शकता की मूर्ती आता फिनिशिंग करून झालेली आहे. फक्त सोंड आणि हात लावायचे बाकी आहेत. सोंड आणि हात लावून झाली की मूर्ती रेडी होऊन जाईल. तर बघू शकता की आम्ही आता गाल्यावरून माणूस मागवला आहे की गणपती छापायचा आहे, तर तो आम्हाला थापट्या करून देतोय गणपतीच्या. बघू शकता की आता चालू आहे.
तर मित्रांनो बघू शकता आता आपण गणपती छापायला घेतलेला आहे. तर डाईमध्ये आपण माती लावतोय. बाबा जरा बाहेर गेलेत, बाबांचं थोडं काम होतं तर बाबा कामासाठी बाहेर गेले. तर बाबा पण तुम्हाला दिसले असते इथे. डाय भरून ठेवलेली आहे, तर उद्या तुम्हाला दाखवतो गणपती कसा आहे. मित्रांनो आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत, तर आपली झाली आता सुट्टी, तर आपण आता चाललोय घरी. मित्रांनो बघू शकता आपण आलेलो आहे आता घरी. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.